नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी माझे नाव विजय मनोहर माळी, राहणार रेठरे नक्षत्र, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मी खास प्रदर्शन आरडोर सीड्सचं प्रदर्शन बघण्यासाठी तुंग या गावी आलो आणि इथे मला फार क- चार पाच व्हरायटी शेवंतीमध्ये असं बघण्यासाठी मिळाल्या. झेंडूच्या पाच व्हरायटी आहेत त्या चांगल्या. त्यामध्ये शेवंतीमध्ये Purnima white, Purva white, Saint white, Sanvi yellow, Aishwarya yellow ह्या व्हरायटी बघ खास करून हारासाठी वगैरे आपल्याला चांगल्या चांगल्या मॅनेज करू शकतील, म्हणजे चांगल्या उपलब्ध आहेत. आणि झेंडूमध्ये Yash yellow, dream yellow, Yash orange, Shravani orange, परत आक आकाश ऑरेंज म्हणून नवीन व्हरायटी जी आल्या ती आक चांगलीच वाटली मला. आणि ही आत्ता माझ्या पाठीमागे जी बघताय ही तुम्हाला लेमन येलो म्हणून आहे, हारासाठी एकदम मोठं फुल आहे आणि याचं अडीच तीन फूट अंतर आहे, तीन फूट उंचीपर्यंत येते चांगली. आणि फुलाची संख्या वगैरे साईज मोठ्या फुलासाठी चांगली आहे, मोठ्या हारासाठी उपलब्ध चांगली येऊ शकते आपल्याला. आणि लाल व्हरायटीमध्ये तुम्हाला आकाश ऑरेंज पण एक नंबर आहे आणि श्रावणी ऑरेंज, परत प्राईम ऑरेंज ह्या व्हरायटी हारासाठी एक नंबर आहे. माझं फुलासाठी ज्ञान असतं असल्यामुळे मी फुला फुलाचाच व्यवसाय करतो आणि हे आपल्याला फुलासाठी उपयोगाला येणाऱ्या व्हरायटी आहेत त्या, त्यामुळे ह्या व्हरायटी आपण शेतकरी मित्रांनी जरूर लावावी त्या, कारण ह्याच्यापासून लोकलला पण ही व्हरायटी चालू शकते आणि मुंबई मार्केटला पण, दादरला वगैरे ह्या व्हरायटी पण चालू शकते. आणि ह्यांच्या प्रदर्शनामुळे आपल्याला इतकं आशावादी वाटलं, कारण इतक्या व्हरायटी आपल्या भागात वटते ते ह्या व्हरायटी एवढ्या टेम्परेचरला वटू शकते हे पटत नव्हतं मला, कारण इथं बघितल्यानंतरच पटू शकलं. ते आभार आहे.